चर्चा झाली होती, आम्ही शरद पवार साहेबांची मिटिंग असताना त्यावेळेस सांगितलं माझा पोरगा 29ला उभा राहील, पण बीजेपी मधून. आणि अचानक त्यांनी उडी मारली, म्हणजे नितीन गडकरींचं प्लॅनिंग होतं. अजून महेश पाटील पुन्हा आमदार होत नव्हता. महेश पाटीलकडे काही नियोजन नाही, आमच्याकडे विस्थापित दलितांना मैदानं नाही. आज महेश पाटील उलव्यामध्ये आमच्याकडे फिरत नाही, पण लोकांना आश्वासन पूर्तता करतायत. दिलीप पाटलांचं नाव जर आंतरराष्ट्रीय विमानतळ दिला नाही उड्डाण होण्यापूर्वी तर ते आत्मदहन करणार होते. आणि प्रशांत ठाकूर राजकारण सोडणार. सोडलं का दोघांनी? विमानतळाचं ओपनिंग झालं, उड्डाण झालं, आता इंटरनॅशनल सुद्धा महाराष्ट्रामध्ये उड्डाण सुरू होईल. ते फक्त बोलतापा मारतात आणि लोक जास्त ऐकणार नाही. जे उरणमध्ये घडलं ते त्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये होईल आणि 29ला तुम्ही पहा विधानसभेमध्ये महेश बालदी हे आमदार नसतील.
आज राष्ट्रवादी अजित पवार गट या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये सामील झाले, तर जनतेचा काय समीकरण बघण्याकडे कसा दृष्टिकोन असेल?
नाही, पूर्वी सगळे तटकरे साहेबांची माणसं ते नंतर तिकडे गेले, पण अजितदादा आम्ही एकत्र त्यांचा पार्थ पवारच्या इलेक्शनला आम्ही तुम्ही पाहता आम्ही एकत्र जेव्हा जेवढ्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा एक व्यासपीठावर अजितदादा तटकरे साहेब आम्ही सातत्यानं होतोच ना. हा ठीक आहे, आता या काय घडामोडी घडल्या आणि कशा घडल्या तुम्हाला माहीत आहे. आता जे म्हात्रे कसे गेले त्यांना तुम्ही जेलमध्ये जाल तर ते तिकडे गेले, तसे लोकांना सगळ्यांच्यावर गण ठेवून गेले आहेत. कोणीही ना अजितदादा मनापासून गेला होता ना तटकरे साहेब गेलेत ना कोणी गेलेत. फक्त आता हे झुंडशाहीचं सरकार आहे, त्यांच्याकडं लोक नाही आहेत. आता आमचे जसं आमच्याकडं जासेमध्ये आमचा तालुका अध्यक्ष माझी त्याला उमेदवार दिलेले आहे, त्यांना उमेदवारसुद्धा नाही आहेत. एक तर कंत्राटदार आहेत नाहीतर दुसऱ्या पक्षातून आहेत. सगळे आयात भारतीय जनता पार्टी आहे, ते आयात चालणार नाही. आणि महेश बालदींना आम्ही उरण नगर परिषद जे दणका दिला आहे 2029ला त्याची पुनरावृत्ती होणार. आताही एकदा नगर परिषद झाली, आता जिल्हा परिषद होईल आणि 29ला तुम्हाला सांगतो 100% आमदार आगरी, कोली, कराडी, आदिवासी पण भूमिपुत्र होईल एवढं मी तुम्हाला सांगतो. का विकासाबरोबर जात असताना मुंडेंच्या व संदीप मुंडेंच्या नेतृत्वाखाली चांगल्या पद्धतीने विकास झालेला आहे. हे अहोरात्र काम करणारे कार्यकर्ते आहेत, संदीप आहे, निखिल आहे आणि तिन्ही आपले उमेदवार आहेत. यांना आपण सर्वांनी मतदान करावं आणि हेच तुमच्यासाठी आहेत. जे आता समोर सगळे जे समोर उमेदवार आहेत ते फक्त पैसे घेऊन आलेत. ही निवडणूक संपली का पुन्हा यांचे तुम्हाला चेहरे दिसणार नाहीत आणि निष्क्रिय आमदारसुद्धा पुन्हा तुम्हाला दिसणार नाही. ज्या फार मगरूरी आहे, ज्यांची भाषा फार आरोगंट आहे, कार्यकर्त्यांना आगरी कोली कारण शेवटी आपण बोलतो आपल्या माणसाला स्वाभिमान आहे, छत्रपतींचं नाव घेतो आपण, त्यांना फार कसपटासमान वागणूक दिली जाते. म्हणून अनेक कार्यकर्ते आज गावांमध्ये काय झालं आहे, त्यांचेच कार्यकर्ते त्यांच्याबरोबर उलटले, BJPचे कार्यकर्तेच BJPला पाडण्यासाठी त्यांचा उमेदवार आला आणि त्याच्याबरोबर काम करतात. म्हणून रामशेठला 75 वर्षे आज बूथ बूथवर फिरण्याची पाळी आली. म्हणजे आता आमदार दोन्ही फेल झाले का नाही? ते पूर्वी सांगता आमदारांनी काम करायचे, तर दोन्ही आमदार असताना सुद्धा रामशेठ यांनी नेतृत्व स्वीकारून ते प्रत्येकाच्या घरोघरी जात आहे. ही परिस्थिती आहे. म्हणजे आमदार निष्क्रिय ठरलेले ते आपण धरून चालायचं आहे. त्यामुळे ही समजलं आहे का बा हे आमदार काम करत नाही आणि हे कार्यकर्ते आहेत त्यांना लोक शेवटी निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि कार्यकर्ता काम करणारा असला पाहिजे, आपले प्रश्न मांडणारा असला पाहिजे. ज्याच्या घरी बक्कल पैसा आहे म्हणून पैसे वाटून तुम्हाला लोकप्रिय जर त्यांना बनवलं तर भागाचं नुकसान होतो. हे होऊ नये म्हणून सर्व जनतेला विनंती आहे का आपण चांगल्या पद्धतीनं मतदान करा आणि आपल्यातला कार्यकर्ता, आपल्या घरचा माणूस, आपल्या हक्काचा माणूस अशा प्रकारे हे तिन्ही उमेदवारांना निवडून द्या अशी विनंती आहे.